हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर चला मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आता मी स्वयंपाक बनवते. तर मला आज बनवायचे टोमॅटो. तर चला मस्त टोमॅटोची तयारी करून घेते. तर भाजीसाठी तर मस्त शेंगदाणे वगैरे भाजून घेते. आणि आज सकाळी सकाळी मम्मींनी गिरणी पण चालू केली, कारण की नंतर ती चालूच होत नाही, लाईट डिम होऊन जाते, मग ती चालतच नाही. आज सकाळी थोडी लाईट फुल होती, तर मग मम्मींनी गिरणी वगैरे पण चालू केली. तिकडं पण लक्ष द्यायचं काम चाललंय. आणि इथं चालू आहे मम्मींची देवपूजा. तर चला आत्ताच माझा स्वयंपाक वगैरे झालाय आणि आमचं सगळ्यांचं जेवण झालंय. आता मला कपडे धुवायचे, तर कपडे वगैरे घेऊन येते आणि धुवून टाकते. यांना पाणीच भेटत नाही पुरेसं आता, त्याच्यामुळे थोडेसे सुकून चालले.
माझ्याशिवाय कोण टाकत नाही त्याला पाणी. माझ्याशिवाय कोणी पाणी टाकत नाही त्याला.
आधी मी टाकायचे, आपण इकडं राहायचो तेव्हा भांड्याचं पाणी.
त्याला जमाना झाला आता.
जमाना नाही झाला, 7-8 महिने झाले.
आता माझ्या त्याला पाणीच दिलं नाही, जगात.
अहो पावसाळा चालू होता,
ते पावसाळा.
आता पावसाळाच होता, आता 2 महिन्यापासून पावसाळा नाही. तुम्हाला असं वाटतं सगळं मीच करतो, असंच आहे. तुम्हाला ती हे माहिती आहे का? थांबा मी सांगते. आले आले, एक मिनिट थांबा, एवढं बेडशीट आणते मग सांगते. तिथपर्यंत आले बेडशीट घेण्यासाठी, परत त्यांच्याकडे जायचं, बेडशीट घ्यायला यायचं. एवढा कोणी सांगितलं बेडशीट घ्यायला आले तर बेडशीट घेऊनच जाईल. आणि आमचे शेट पण इथं मस्त झोपा घेत्या, घराम भरून घरात्या. चाललंय भो यांचं झाडं बघायचं काम. झाडांतलं खराब पानं काढा, हे काढा, ते काढा, ते हे माहिती आहे का तुम्हाला? तर फायनली आमचं हे बोगनवेलचं झाड बघा मस्त फुटायला लागलंय. कोवळे कोवळे पानं आले, इकडे यायचे बाकी अजून. आणि इथं पण एका ठिकाणी फुटलंय. तर बरं झालं फायनली आलंय. मला तर असं वाटतं होतं येतं की नाही, कारण की त्याचे सगळे पानं ना गळून गेले होते. तर आजचं वातावरण बघा कसं झालंय, सगळीकडं मस्त ऊन पडले, कडक कडक. तर चला आत्ताच माझी मस्त झोप वगैरे झाली आहे आणि आता 4 वाजले, तर मला शंकर वगैरे करायचं आहे. आणि सावलीत आलं कशी थंडी पण वाजते, तर त्याच्या अगोदरच म्हटलं चला एक मस्त झाडांकडे चक्कर देऊन येऊ, झाडांची किती ग्रोथ झाली ते बघू. आणि एक महत्त्वाचं सांगायचं तुम्हाला, ते म्हणजे आम्ही हे अननसाचे झाडं लावून 1 वर्ष कंप्लीट झालंय.
पण त्यांची काही ग्रोथच होत नाही, एवढेच आहे. कदाचित त्यांना पुढच्या वर्षी अननस येतील असं वाटतंय. किती आहे? 1 2 3 4 5 6 झाडं आहे. इकडं पण होते, ते जळून गेले. तर हे बघा असे अननसाचे झाडं राहत्या. आणि हा पेरू पण जळून गेला होता, त्याला पाणी वगैरे टाकलं, तो पण मस्त फुटलाय. आणि हे पॅशन फ्रूट आहे, कृष्ण कमळ व्हाईटवालं आहे I think. तर या झाडांना पण पाणी घालायचं आहे मला. पण आता हे काय माहीत कधी मोटर चालू करून देता. यांनी मोटर वगैरे चालू करून दिली तर मग घालेल पाणी, कारण की ती मोटर चालू करायची, नळी वगैरे जोडायची खूप क्रिटिकल काम आहे. अगोदर ती नळी जोडायला सोपी होती, यांनी ती नळी कापून घेतली ना, त्याच्यामुळे ती जोडायला जरा त्रासच देते. आणि मम्मीने तर मस्त बाजरी वाळू घातली, कारण की बाजरी दळायची. आमच्या गिरणीला काय झालंय ना ते समजत नाही, सारखी बंद पडती. एक डबा दळण काढला का बंद पडती, परत थोडा वेळ बंद ठेवावं लागती, मग चालू करायची, परत एखादा डबा काढायचा, परत बंद करायची. असंच चालू आहे सध्या गिरणीचं. तर या बाजरी खायला, आणि ही कच्ची बाजरी खायला ना खूप भारी लागते, छान लागते, मला खूप आवडते कच्ची बाजरी. बाकी हे झाडं बघा, ह्या गोकर्णाला पण खूप फुलं आले, तोडायचे मला. अगोदर शणकूर करून येते, मग फुलं तोडते. आणि फायनली शेवंतीचे पण फुलं आता संपत आले. हे बघा, खूप म्हणजे खूप फुलं होते. आम्ही दररोज देवांना व्हायचो. झाडं बघायला आल्याचा एक फायदा झालाय, म्हणजे मला पेरू सापडलाय. तर चला अगोदर मस्त पेरू खाते, मग शणकूर करते. सापडलाच आहे तर मग खाऊन घेते. शणकूर वगैरे तर झालाय माझा करून. आता मस्त फ्रेश होते आणि चहा बनवते. चहा तर प्यायला आज मी आणि पप्पाच आहे, तर आमच्या दोघांसाठी मस्त चहा बनवते. चला इथं आलीच आहे तर चहासाठी मस्त गवती चहा पण घेऊन जाते. मस्त फ्रेश झाली आणि आता आमच्यासाठी चहा बनवतीये. तर हे बघा मस्त चहा तर झालाय, आता पप्पांना नेऊन देते. तर मला आज बटाट्याचे पराठे बनवायचे, तर त्यासाठी कुकरमध्ये मी बटाटे टाकले, वाटाणे, गाजर, ते मस्त आता हे सगळं मस्त उकळून घेते आणि नंतर याची चटणी बनवते. मस्त पराठे वगैरे तर झाले बनवून. आणि अक्कन त्यांनी आम्हाला दिली डाळबट्टी, ती खायची आता आम्हाला. मस्त इथं भुगा पण बनवलाय. तर चला आत्ताच आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही TV बघतोय. TV बघायला मी आणि मम्मीच आहे. आत्या असते पण आत्या गेल्या देवबाप्पाला. कधी येते ना आत्या आता?
काय माहिती आपल्याला.
अरे देवा, अजून 10 एक दिवसांनी येतील तरी पण.
मान आत्याचं बोलणंच होईल नाही.
अरे देवा, आम्हाला येत राहतो. तुम्ही फोन जेव्हा फोन येतो ना आत्याचा तेव्हा तुम्ही राहतीच नाही, आम्ही बोलतो आत्या संग.
सगळे म्हणते आता कोणत्या देवाला गेली काय गेली, पण म्हणले मला म्हणले मान आत्याचं बोलणंच झालं नाही.
जगन्नाथपुरीचं दर्शन झालं काल एक धामाचं.
कुठं जगन्नाथपुरीचं का?
हा झालं जगन्नाथपुरीचं.
मी काल वावरत होते, तुम्ही बोलले तर.
तर चला आता आमची मालिका लागली, मालिका बघतो, मग बाकीचं डिस्कशन नंतर करतो. कालचा ब्लॉग मी एंड करायचं विसरून गेले होते. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप सारे कमेंट्स करा. Bye bye.